मुलं आणि मुली शिकणारे आहेत. हां, ते नर्सरीपासून. आता तुम्हाला महाराज नर्सरीपासून कसं काय? तर नर्सरीपासून तर जोपर्यंत ते मुलं मुली लिहिता वाचता येत नाही, त्यांचे आई वडील, आजी आजोबा किंवा भाऊ यांनी आठ पेपर घ्यायचे, लाल पेन घ्यायचा आणि नारद उवाच प्रणम्य शीर्षादेवम गौरीपुत्रम विनायकम आठ पानांवर लिहायचं. एक पेपर, एक फळ, एक रुपया, पाच रुपये, अकरा रुपये, तुमच्या श्रद्धा आणि शक्तीप्रमाणे असे आठ पेपर तयार करायचे आणि त्या विद्यार्थ्याच्या हाताने गणपती मंदिरामध्ये जाऊन गुरुजींच्या हातामध्ये तो कागद द्यायचा. उरलेले सात कागद इतर कोणत्याही गुरुजींना द्यायचा. याच्यामुळे विद्येतल्या सर्व अडचणी दूर होतात असं नारदांनी सांगितलेलं आहे. हा, नारद उवाच अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा या समर्पये तस्य विद्या भवेत् सर्व गणेशस्य प्रसादता. सुभाष चौक मित्रमंडळाने.